खाण्यात एकदम एक्सपर्ट, खाण्यात तोड नाही यांचा.
हे गाइस, वणकम, वंदनम, सुस्वागतम. मैं हूं आपका राजा.
मैं हूँ निकिता.
ते भाजले, हे जाऊन द्या, हे द्या सोडून. हा बँड बघा.
हां, गेलेली आहे इथे आणि इथे इथे इतकं मस्त आहे.
इनके बारे में सब जानते ही होंगे.
हा, इनके बारे में.
जानती है मेरे बारे में.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय.
नमस्कार सर्वांना,
आणि आता आपण आलो आहोत क्रियेटर युनायटेडच्या प्रोग्रामला आलो आणि
प्रोग्रामला आलेलो आहोत, इव्हेंटला आलेलो आहोत. इथं असं आहे सगळं, सगळं असं आहे इथं. क्रिएटर्स VIP.
इथे हे करायचं का?
हा, इथं रजिस्ट्रेशन इथं नाही. तर इथं आम्ही आलो आणि आम्हाला असं कळलं की 9:30ला रजिस्ट्रेशन काय चालू होणार आहे.
हो, खूप छान वाटायला लागलं इथे आल्यावर.
खूप क्रिएटर्स आहेत,
सगळे क्रिएटर्स आलेले आहेत इथे. आपण सगळ्यांना भेटूया आता, कोण कोण आहे बघूया इथे.
खूप मजा येणार आहे.
मजा येणार आहे, खूप दिवसभर धमाल करणार आहोत आपण. बघू तर चला.
चला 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 चला.
इथे तुम्ही बघताय खूप सारे क्रिएटर्स आलेले आहेत आणि आता सगळे हळूहळू करून एकमेकांना आपली ओळख विचारतात आहेत. आपण पण विचारू थोड्या वेळाने.
तुम्हाला एक दाखवतो, ती व्हॅनिटी बघा, तेव्हा ती व्हॅनिटी दिसते का?
हा,
ती व्हॅनिटी बघा, केवढी खतरनाक व्हॅनिटी आहे ती. खूप मजा येणार आहे ते क्रिएटर.
मजा खूप येणार आहे आणि खूप छान वाटायला लागले. आतला इतका माहोल मस्त आहे ना, आता आत गेल्यावर अजून कळेल की काय काय आहे आणि काय काय नाही. तर चला आत गेले.
तर Vlog कंटिन्यू करत ठेवा तुम्ही. बघा इथं असं बँड भेटला, दाखव बँड दाखव. हा
असा बँड आहे, प्रत्येकाला दिलेला आहे.
हे ते भाजले, हे जाऊन द्या, हे द्या सोडून.
<laughs> हा,
हा बँड बघा, असा बँड भेटला प्रत्येकाला बँड आहे हा.
ज्यांना आतमध्ये एंट्री आहे त्यांना बँड आहे.
हो, आता तेच, आता मला वाटत नाही आतमधलं एवढं काय दाखवू शकेल, कारण काय आतमध्ये आज आता तरी सेशन्स होणार आहे, संध्याकाळी एंट्रीज ते सगळे.
आणि आता आपण आत चाललोय. हो, तरी मी आतलं थोडंसं तुम्हाला दाखवते आणि मग आपण भेटू संध्याकाळच्या एंट्रीला.
हां, थोडंसं दाखवून देईल आतमध्ये.
कारण की आतमध्ये आता सेशन चालू झालं की मला फोन काय माहिती ओपन करता येतो का नाही येत. जर आला तर मग ठीक आहे, नाही आला तर मग संध्याकाळी व्लॉगमध्ये भेटू. चला.
चला.
केलेली आहे इथे आणि इथे इथे इतकं मस्त आहे असं लाईटचं वगैरे इतकं छान आहे. आता आता एंट्री झालेली आहे आपली. हे बघा, इथे रेड कार्पेटची अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी सगळी. ओके, अशा प्रकारे एवढा मोठा हॉल आहे इथे सगळा. खूप छान वाटतं इथे येऊन. असं काहीतरी वेगळं जे आपण आयुष्यात कधी केलं नाही असं काहीतरी वाटतंय. सगळे क्रिएटर्स इकडे आलेले आहेत. इतकी छान अरेंजमेंट आहे ना इथे, मस्त अशी अरेंजमेंट आहे. बघा, आपण इथे आलोय Creator united 2.0. हे बघा, परत इथे त्यांनी ठेवलेलं आहे फोटोशूटसाठी सगळं. ओके, हे सगळे फोटोशूटसाठी आहेत. यांची अजून तयारी चालू आहे. आपण आत चाललोय. <clears throat> इतका मोठा हॉल आहे ना, इथे बरेच सेशन होणार आहेत आमचे. आता ते तुम्हाला बघायला मिळेल. <clears throat> बघा. वीडियोस देखी हूँ, शॉर्ट वीडियो जो आप डांस के डाले हो, बहुत बहुत सुंदर डांस। मीट now, please आपका इंट्रोडक्शन दे.
तो ये गाइस, वनकम वंदनम सुस्वागतम, मैं हूं आपका राजा.
तो हे गाइस, वनकम वंदनम सुस्वागतम. मैं हूं निकिता.
तो मैम मिले हैं हम लोग को यहाँ पर Creator united 2.0, तो अच्छा लगा उनको मिलके.
बहुत अच्छा लगा.
तो
मुझे भी बहुत खुशी हुई आपसे मिलकर.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
अजून भरपूर क्रिएटर्स येणार आहेत. आता आमचा अर्ध झालेला आहे प्रोग्राम, आता अर्धा राहिलेला आहे आणि आता वाजलेत संध्याकाळचे 5:30 आणि आता इतके सगळे म्हणजे बाकीचे क्रिएटर्स येणं राहिलेले आहे जे ते आता येत आहेत आणि इतकी मजा येते.
हाँ हाँ हाँ,
बघा, ही माझी न्यू फ्रेंड झाली आहे <laughs>
Hi, hello,
आणि हिच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
Preeti Yadav, please.
Preeti Yadav हिच्या चॅनलचं नाव आहे.
Thank you.
आणि
और सच बोलूं, इनसे मिलके बहुत अच्छा लगा.
<laughs>
She is really sweet and
मुझे भी बहुत अच्छा लगा तुमसे मिलकर प्रीति.
thank you.
और प्रीति का नाम जैसा है ना प्रीति, वैसे ही प्रीति प्रीति है.
<laughs> Thank you so much, thank you.
Okay,
आप भी बहुत अच्छे हो. मैंने आज मॉर्निंग से इनके साथ ही पूरा टाइम स्पेंड किया, पता ही नहीं चला कब दिन चला गया. <laughs>
बहुत मजा आया आम्हाला, खूप छान मज्जा आली आणि खूप छान मस्त वाटलं आणि आम्ही सगळे आता मस्त मजा करतोय, एन्जॉय करतोय.
ये तो इनको तो इनके बारे में सब जानते ही होंगे.
हाँ, इनके बारे
<laughs>
जानती है मेरे बारे में.
में ये तो हमेशा रहते ही है. तर चला Vlog कंटिन्यू करा, अजून पुढे बघू काय काय होतं.
खूप मजा येणार आहे. अजून क्रिएटर्सला भेटायचे, अवॉर्ड फंक्शन आहे, रेड कार्पेट आहे, खूप काय काय.
चला.
कंटिन्यू करा तुम्ही, मजा येणार आहे खूप. तर इथं होणार आहे अवॉर्ड फंक्शन, तुम्ही बघू शकता.
ओके.
अख्खा अवॉर्ड फंक्शन इकडं होणार आहे आणि इथे मागे शोज चालू आहेत खूप सारे. इकडे अवॉर्ड फंक्शन आहे, बघूयात आपण आता अजून क्रिएटर्सला भेटता येतंय का नाही. मला तरी वाटतंय भेटतंय, बघूया चला. तर आपण भेटलेलो आहोत सरांना.
हा,
सरांना तुम्ही ओळखत असाल,
इकडे पण आहे सागर.
इथं पण आहेत.
Crazy खाण्यात एकदम एक्सपर्ट.
<laughs>
खाण्यात तोड नाही यांचा, खूप बेस्ट आहेत.
बाकी पुणेकर प्लीज सपोर्ट करा सगळ्यांना, जेवढे पण आहेत भाऊंना पण सपोर्ट करा आणि खात राहा आणि सपोर्ट करत
आणि मस्त खावत राहा, खात राहा,
निवांत राहा, <laughs> निवांत राहा.
राहा.
खाओ पिओ मौज करो.
<laughs>
येस डन. शकतो तुम्ही अशा प्रकारे इकडे सगळं एकदम बेस्ट आहे. इकडे सगळं काहीच विषय नाही, मस्त वाटतं बघा. तर आम्ही चाललोय घरी.
आणि आता मस्त असं हा बाहेर निघतोय, मुंबई फिरणार आहे आणि मग घरी जाणार आहे.
घरी नाही चाललोय म्हणजे आम्ही इथून बाहेर निघतोय. अजून इव्हेंट काय संपलेला नाहीये.
इव्हेंट संपलेला नाही,
बघ असली गर्दी आहे बघा. हो
खूप खूप प्रचंड गर्दी आहे आणि आम्हाला खूप कंटाळा आला.
तेच
आम्ही चाललोय, इथे बसण्यापेक्षा मुंबई फिरू म्हटलं थोडंसं.
तेच म्हणलं, इथं बसण्यापेक्षा मुंबई फिरू. अवॉर्ड्स चालू पण नाही झाले अजून म्हणलं.
हा, त्यामुळे आता आम्ही हा Vlog इथेच एंड करतोय. आता भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.